आणि विविध राजकीय विषयावर चर्चा करत असताना राज्यातील सामाजिक सौख्य जे काही बिघडत चाललेलं आहे त्यावर प्रकर्षानं आजची चर्चा झाली आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने आम्हाला जो कार्यक्रम दिला त्याच्या अंमलबजावणीसाठी ही आजची सभा होती. त्यामध्ये काही राजकीय विषय अत्यंत महत्त्वाचे होते, तसा ओझरता उल्लेख माननीय अध्यक्ष महोदयांनी केलेला आहे. पहिल्यांदा तर मराठी भाषेच्या संदर्भात जी मराठी भाषा समिती होती, ज्या समितीने म्हणजे सल्लामसलत करून जो हिंदी सक्तीचा निर्णय होता, यामध्ये आपण माहीत आहे की राज्य सरकारची सरकारच्या भाषाविषयक एक समिती आहे, त्यामध्ये सत्तावीस सदस्य आहेत आणि भाषाविषयक समितीच्या माध्यमातून चर्चा करून कुठल्या भाषेला जे काही आता तरी भाषीय लागू करायची जे काही चर्चा राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी घेण्याचा निर्णय घेतला, त्याला कुठलीही सल्लामसलत केलं गेलं नाही आणि त्याच्या संदर्भात त्या समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी जो विरोध केला त्याचं आम्ही स्वागतच करतो. कारण ही एकाधिकारशाही आहे किंवा ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे की तुम्ही जर या सगळ्यासाठी कुठलीही गोष्ट लागू करताना त्यासाठी जर विविध समित्या ठेवल्या आहेत त्यांच्याशी कुठेतरी चर्चा न करता तो एकतर्फी निर्णय लागू करणं हे निषेधार्ह आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेधचा ठराव आज प्रदेश काँग्रेस कमिटीने मान्य मंजूर केलेला आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आता सर्वोच्च न्यायालयाने एक तंबीच दिली त्या रामदेव बाबाला. त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचे शब्द पुन्हा तुम्ही काढलात तर खबरदारच असा तो इशारा होता. त्यांनी ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाने सुनावलं आणि तरी पण हे लोक वटणीवर येत नाहीत, म्हणजे स्वतःचं पाप झाकण्यासाठी नवीन नवीन प्रयोग करायचे, शब्दप्रयोग आणून दोन धर्मामध्ये समाजामध्ये दरी निर्माण होईल आणि आपण त्यावर पोळी भाजू, पोळी शेकून खाऊ अशा प्रकारचा एक म्हणजे उद्ध्वस्त करणारा राज्य आणि देश मन कलुषित करून खड्ड्यात घालणारे अशा प्रकारचे हे सगळे काही जे निर्णय आणि चर्चा किंवा त्यातून शब्दप्रयोग केले जातात आणि हे प्री प्लॅन्ड आहे, आणि स्क्रिप्ट देऊन केल्यासारखं आहे. एखाद्या स्क्रिप्ट लिहून देतात आणि ते वाचून दाखवावी आणि तसंच तसं त्यांनी बोलावं अशा प्रकारचे जे काही चाललेलं आहे त्यातून तोही निर्णय आजच्या आमच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चेला आणला आणि त्याचा विरोध या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतला. एक तर खरं आहे की अलीकडे आपण सगळ्या गोष्टीवर चर्चा करत असताना या राज्यामध्ये हिंदी भाषा संदर्भात आता सरकार थोडं बॅकफूटवर गेल्यासारखी स्थिती आहे, कारण हा महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या एकजूटपणे केलेल्या विरोधाचं यश आहे असं मी म्हणेन सध्या तरी. कारण सरकार घाबरलं आणि ही जी सक्ती मग महाराष्ट्रात लागू करत असताना मराठी भाषेला अटकेपार झेंडे ज्या मराठ्यांनी रोवले त्या त्या राज्यामध्ये मराठी भाषा लागू करणार का? मग ते गुजरात असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, या राज्यामध्ये तिसरी भाषा म्हणून मराठी भाषेला स्थान देणार का, हा खरा प्रश्न आहे. एक ट्विट तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे, तोही सगळ्यांनी आपण बघितला आहे. त्याच्या ट्विटवरून हे लक्षात येईल की सरकार आता त्यामुळे स्पष्टपणे सरकारची भूमिका बदलल्याची स्थिती की आता ते बदलतात की नाही, पण तो सध्या तरी बॅकफुटवर आहे. पण याला कडाडून विरोध आम्ही सगळ्यांनी करायचा निर्णय घेतला आहे. हिंदी भाषा ही ऑप्शनल ठेवा, ती सक्तीची नसावी आणि तिसरी भाषा तर अजिबात असू नये, ही आमची पक्षाची भूमिका माननीय अध्यक्ष महोदयांनी मांडली आणि तसाच पद्धतीचा ठराव आजच्या बैठकीमध्ये आम्ही तो ठेवलेला आहे. आणि विशेष करून आज आजची ही बैठक अगदी कमी कालावधी होत असताना आम्हाला जे हे वर्ष संघटन वर्ष म्हणून साजरा करायचा निर्णय आमच्या अध्यक्षांनी जाहीर केला, तोही फार महत्त्वाचा विषय आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकीय स्थिती महाराष्ट्राची जी काही महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती किंवा हे बिघडवण्याचं काम जे सुरू झालेलं आहे, म्हणजे असं आहे की महाराष्ट्रातली एकूण स्थिती पाहिली तर सध्या विकास हा विषय राहिलेला नाही, विनाशाचा विषय मोठ्या प्रमाणात होतो आहे. खरं तर सरकार विकासासाठी येतात, पण ही हे महायुतीचं सरकार विनाश करायसाठी आलं काय, हा खरा प्रश्न येतो. कारण विकासाच्या मुद्द्यांना बगल देऊन विनाशाचे मुद्दे पुढे आणून एक सामाजिक सलोखा बिघडवण्याचं पाप अलीकडे जोरात सुरू झालंय आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम सुरू झालंय. म्हणजे काही मंत्री तर उघड उघड विरोधकांना चॅलेंज देतात की आम्ही आता तुम्हाला बघून घेऊ. बघून घेण्याची भाषा, संपवण्याची भाषा या पद्धतीनं होत असेल तर महा म्हणजे या पुरोगामी एकीकडे छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं, काल परवा तर कहर केला. कुठल्या भाषेमध्ये आपण कुठलं काय शब्द वापरतोय? पुण्याच्या माजी महापौरांनी आमच्या सावित्री आईवर इंग्रजांची भांडी घासत होती असा शब्दप्रयोग केला. म्हणजे शब्द यांच्या तोंडाला कुलूपच राहिलेला नाही. महापुरुषांचा अवमान करत असताना यांची जीभ जी ज्या पद्धतीनं वळवळते हे कुठे म्हणजे नियोजित आहे का? सत्ताधारी पक्षाची माणसं सावित्रीबाईंचा असा उल्लेख करून अपमान करणं म्हणजे त्या बाईंना खरं तर शिक्षणाच्या वाटा कोणी मोकळ्या केल्या असतील तर सावित्रीयांनी केल्या, म्हणून त्यांच्या मुखातून काही शब्द निघतात आणि ते विखारी शब्द व्हावेत, विषारी शब्द निघावेत, अवमानजनक शब्द निघावेत, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला मिटवण्याचं आणि नवीन पायंडा महाराष्ट्रात पाडण्याचं काम म्हणजे जो विचार हे सत्तेमध्ये असलेले सहभागी असलेले घेऊन आलेले आहेत तो विचार रुजवायचं काम ज्यांचा महाराष्ट्रातील बहुजन समाजाशी काहीही संबंध नाही, अजिबात संबंध नाही, असे विचार पेरण्याचं काम आणि तो नवा इतिहास लिहिण्याचं काम, त्याचं प्लॅनिंग आणि त्याची नीव ठेवण्याचं काम मला वाटतं की या सत्ताधाऱ्यांच्याकडून होत आहे, हे त्याचं एक उदाहरण. आणि या सगळ्या विषयावर चर्चा होत असताना आपल्याला एवढंच सांगेल की माननीय अध्यक्ष महोदयांनी संविधान आणि सद्भावना हे संविधान विशिष्ट लोकांसाठी, विशिष्ट आरक्षणासाठी, मागासवर्गीयांसाठी हे संविधान आहे एवढ्याच पुरती आहे. पण संविधानाने सर्व समावेशक संविधान आहे आणि त्या संविधानातूनच सद्भावना निर्माण झालेली आहे. संविधानाने सद्भावना शिकवली आहे. सद्भावनेचा शब्द जरी अलीकडे आपण पाहिला, त्या या निर्मितीनंतर आला असेल, संविधानाच्या निर्मितीनंतर जरी आला असेल तरी तो शब्द हा संविधानातून येतो आहे आणि ती सद्भावना निर्माण करण्याचं काम संविधानाने केलं आहे. प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम म्हणून आम्ही त्यावर एक संविधानाचा सर्वसमावेशकता कशी आहे आणि ते कसं संपवलं जात आहे सवि आणि त्यामुळं एक पुस्तिका निर् काढण्याचं काम अध्यक्ष महोदयांनी त्याची जबाबदारी काही तज्ज्ञ मंडळीवर दिलेली आहे आणि त्या पुस्तिका आम्ही महाराष्ट्रामध्ये संविधानाची उपयुक्तता, संविधानाचा मूळ उद्देश हा शेतकऱ्यापासून ज्या ज्या घटकावर अन्याय होतो त्याला न्याय देणार आहे, ही याची पुस्तिका सुद्धा आम्ही आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यानंतर अध्यक्षांच्या परवानगीनं एक ओबीसी मेळावा आम्ही संभाजीनगर किंवा मराठवाड्यात करायचा, त्यावर चर्चा झाली आणि ओबीसीवर अलीकडे जे काही निर्णय होत आहेत त्यामध्ये कुठेही त्यांना कशा पद्धतीनं डावललं जाऊन अन्याय होतो आहे याची सविस्तर त्या ठिकाणी चर्चा व्हावी आणि ओबीसी समाजापर्यंत तो मेसेज जावा या संदर्भातला आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे बेरोजगारी महाराष्ट्राची लोक लायबलच नाही अशा पद्धतीनं अलीकडे मुंबई झालेल्या आपल्या इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांच्या सिलेक्शनमध्ये, निवडीमध्ये इथे जवळपास बाराशे सत्त्याण्णव की तेराशे आठ काही लोकांची नियुक्ती केल्या गेली, त्यांचं सिलेक्शन झालं. हे संपूर्ण इंटरव्ह्यू घेणारी माणसं कुठली होती तर ती गुजरात राज्यातून आलेली होती आणि त्यातून केवळ तीन लोक महाराष्ट्राची सिलेक्ट झाली आणि मॅक्झिमम लोक त्यात सिलेक्ट झाली ती गुजरात राज्यातली झाली आणि इतर राज्यातली थोडे थोडके झाले. पण महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे अधिकारी सिलेक्ट करताना, निवड करताना फक्त तीन लोकांची निवड व्हावी, म्हणजेच महाराष्ट्र आता गुजरातच्या दावणीला गुलाम म्हणून बांधला गेला का, किंवा त्यांच्याकडे त्यांच्याकडे महाराष्ट्र गहाण ठेवण्याचं आम्ही जे काय म्हणत होतो निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीनं महाराष्ट्राला वागणूक मिळते काय, हा खरा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि अशाच चर्चा अशा विविध विषयावर आज आमची प्रदेशमध्ये चर्चा झाली आणि अध्यक्ष महोदयांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे ते इम्प्लिमेंट करायचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला. ओके,
एक फक्त प्रश्न होता,
सांगितलं ना?
आज संग्राम थोपटे यांनी अखेर.
नाही, आज आम्ही पार्ल्याला चाललोय. अध्यक्ष महोदयांनी सांगितल्याप्रमाणे जे जैन मंदिर झालं, पाडल्या गेलं, त्या जैन मंदिराच्या संदर्भात म्हणजे या सरकारची भूमिका आज काल मस्जिद पाडायसाठी होती, आता मंदिर, ते अल्पसंख्याकांचं मंदिर, म्हणजे हे राज्य नेहमीसाठी अस्थिर ठेवायचं, लोकांमध्ये नेहमीसाठी अनरेस्ट ठेवून मग त्यात ते दबाव की हम करे सो कायदा, हम कुछ भी कर सकते, आणि या सगळ्या अल्पसंख्याकांना तो मेसेज देण्यासाठी केलेली कृती आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून अध्यक्ष आमचे त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या समाजाचे भेटी घेतो, तिथे त्या ठिकाणी जाऊन आम्ही पाहणी करणार आहोत. हा सुद्धा आजच्या बैठकीत आम्ही आम्ही ठरवलेला आहे.
अ, सर, अ, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्याच्या विषयीच्या वेगळ्या राजकीय चर्चा सध्या सुरू आहेत. सध्या दोघेही ठाकरे बंधू अमेरिकेत म्हणजे परदेशात गेलेले आहेत फिरायला. आता अ, महाराष्ट्रात मात्र त्या चर्चा जोर धरतायत. अ, महाविकास आघाडी म्हणून, काँग्रेस म्हणून या चर्चांकडे कसं बघताय?
नाही बघा, कोण बंधू महाराष्ट्र, आम्ही काँग्रेसची भूमिका कधी द्वेषाची भूमिका राहिली नाही. राजकारण आम्ही कधी कुठल्या नात्यामध्ये राजकारण करत नाही. दोन बंधू एकत्र येऊन जर पुढे जात असतील तर आम्हाला काही विरोध नाही. कोणीतरी मधामध्ये ती चर्चा उठवली होती की महाविकास आघाडी अस्तित्वात राहणार नाही. हो, महाविकास आघाडी हा वेगळा विषय आहे, तो नंतरचा विषय आहे. निवडणुका संपल्या आहेत, प्रत्येक ठिकाणी काही पाच आम्ही पाच पंचवीस वर्षासाठी काही बाइंडिंग नव्हतं एकमेकाशी. विचारधारा वेगळी होती, त्यावेळची अपरिहार्यता होती आणि मोदीचे जे काही सरकारची धोरणं होती त्याला कडाडून विरोध करण्यासाठी आम्ही त्यावेळेस घेतलेले ते निर्णय होते. हे काही परमनंट किंवा आता पंचवीस वर्ष चालावी, विचारधारा दोन्ही पक्षाची वेगळी. त्यावेळच्या सरकारच्या, मोदीच्या सरकारच्या धोरणाविरुद्ध आम्ही एकवटलो होतो. जे राज्य उद्ध्वस्त, देश उद्ध्वस्त करायसाठी जे काही पद्धत, ज्या पद्धतीने सरकार चालली होती. आता विषय असा आहे की दोन्ही भाऊ एकत्र येऊन पुढे जात असतील, आम्ही विरोध करण्याचं काही कारण नाही.
काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका त्या संदर्भातली स्पष्ट आहे. आम्ही त्या दोन भावांना एकत्र येत असतील, कुटुंब एकत्र असेल तर काँग्रेस आम्हाला आनंदच आहे, त्यामध्ये आमचा विरोध असू असायचं काही कारण नाही.
पण मग दुसऱ्या ठाकरे भावाला म्हणजे राज ठाकरेंना सुद्धा तुम्ही आपलंसं कराल जसं उद्धव ठाकरेंना?
हे बघा, हा असं आहे की म्हणजे शेती पिकण्याच्या पूर्वी आपण शेतीमधलं पीक काढण्याच्यासाठी प्लॅनिंग करणं आहे. पहिले त्यांचं काय पेरलं जातंय आणि काय उगवतंय त्यानंतर मग तो विषय आहे. त्या विचाराने कुठल्या ते एकत्र येत आहेत आणि त्यांचे विचार आणि आमच्या विचाराशी कुठे ताळमेळ होते काय, त्यांची भूमिका एकत्र येते काय, त्यानंतर आमची भूमिका आम्ही मांडू.
आज आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर एक वक्तव्य करताना असं म्हटलंय, एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, त्यांनी उद्धव ठाकरेंना मुंबईतील लँड स्कॅमचा बादशाह असा उल्लेख केला आहे.
नाही, ते चुकून बोलले असतील, त्यांना अदानी म्हणायचं असतील
सर, संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये अखेर प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यावर ही वेळ काँग्रेसनेच आणली असा त्यांचा दावा होता.
असं आहे. नाही, असं आहे की ज्या घरात चौदा वर्ष मंत्रीपद होतं, तीन वेळा ते आमदार म्हणून निवडून आले, ते पक्षाच्या भरोशावर आले. यश अपयश राजकारणात येत असतं, पराभव आणि विजय हा प्राप्त होत असतं. नसीमभाई त्याचे उदाहरण आहे. पण त्यांनी त्याच पद्धतीनं ताकद पक्षाला देण्याचं काम सुरू केलं. एका पराजयाने खचून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं काँग्रेसला दोष देणं, निवडून आले असते दोष दिला असता का? नाही. आणि ज्या घरामध्ये तुम्हाला इतकी वर्ष आली, जवळपास चाळीस वर्ष आमदारकी मिळते आहे, त्यामध्ये खरं म्हणजे आनंदच असायला पाहिजे. पण दुर्दैवानं ते विकासाचा जरी चेहरा पुढे करून येत असतील तरी काही त्यांच्या अडचणी असाव्यात. आता कारखाना बंद पडलेला आहे, त्यांना बाहेर काही मदत मिळत नाही, ते इथे मिळत नाही म्हणून कदाचित ते असावेत, मला माहीत नाही. पण एकूण त्या बोलण्यातून महाराष्ट्रातील प्रामाणिक माणसाला वेदना झाल्या आहेत की ज्या घरामध्ये इतके वर्ष इतकी सत्ता देऊ नये ते पुन्हा दोष देत आहेत. म्हणजे जाणाऱ्यांना दोष देऊन जायचा आहे हा त्याचा अर्थ होतो. आणि ठीक आहे, आमच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्याला जायचं असेल ते जा, राहुलजींनी. कारण कोण जातात, ज्यांना काही मिळवायचं आहे ते जातात, ज्यांना जनतेसाठी काही करायचं आहे ते कोणी जात नाही, हा त्याचा अर्थ आहे.
सर, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू ने थोड़ी देर.
पालिका निवडणुका रखडलेल्या आहेत, पालिका निवडणुका रखडलेल्या आहेत आणि एकंदर आज मनसेने एक वेगळी संकल्पना मांडलेली आहे. सव्वीस एप्रिलला प्रतिपालिका आणणार आहेत, त्यासाठी अनेक पक्षांनी निमंत्रण दिलेलं आहे, वर्षा गायकवाड यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. कसं पाहिजे संकल्पनेकडे पालिका प्रतिपालिका जर होणार असेल तर काँग्रेसची भूमिका काय मग?
हे बघा, मी थोडंसं जुना मागे जातो. गोळवळकर सरांच्या सर तिकडे जावं लागेल. त्यांनी सत्ता आणि संपत्ती मर्यादित लोकांच्या हातात ठेवायचं त्यांचं हे आहे, ते सरकार त्या दिशेनं काम करते. सत्ता ही मर्यादित लोकांच्या हातात असावी आणि संपत्ती सुद्धा मर्यादित लोकांच्या हातात असावी, मोजक्या लोकांच्या हातात असावी. आणि हेच चाललंय राज्यात आणि देशामध्ये. सत्तेचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे, पण सत्तेचं केंद्रीकरण व्हायला लागलंय आणि म्हणून या निवडणुका लांबणीवर टाकतात. यात सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं होत आहे तर तो ओबीसी बांधवाचं होत आहे आणि कॅटेगरीच्या लोकांचं होत आहे. या ज्या रिझर्व्ह जागा आहेत राज्यातील साधारणतः एकोणपन्नास हजार जागा अशा आहेत की संविधानिक अधिकारानं दिलेले ते रिझर्वेशन आहे. त्या सर्व जागावर आता एकही माणूस आमचा निवडला गेला नाही आणि त्याला तो अधिकार प्राप्त झाला नाही. त्यामुळं जे राज ठाकरे करतायत त्या संदर्भातली त्यांची भूमिका जी असेल ती भूमिका मला वाटतं तरी आजच्या पद्धतीने योग्य आहे. या निवडणुका व्हाव्यात ही त्यांची भूमिका जशी आहे तशी आमची भूमिका आहे. याच्यातून सरकारनं पळ काढू नये. उद्या मुख्यमंत्री म्हणाले की आमच्या हातात काय आहे ते न्यायालयाच्या हातात आहे. अहो तुम्हीच म्हणाला होता सत्ता आमच्या हातात द्या, महिनाभरात आम्ही काम करू. मग त्यावेळेस कशाच्या आधारावर बोलला होता? आणि सगळ्यांना माहीत आहे की तुम्ही जर प्रखरपणे ती भूमिका कोर्टात मांडली उद्या तसा निकाल होईल. तुम्ही अनेक गोष्टीपासून पळ काढलात म्हणून ह्या निवडणुका होत नाही. आम्ही म्हणालो होतो की तुम्ही सेन्सस करा, मग तुम्हाला ओबीसीची संख्या कळेल. आणि काय होत आहे की आजच्या निवडणूक आज जर निवडणुका घेतल्या तर सर्वात जास्त नुकसान जे होणार होतं त्यावेळेस ओबीसीचं होणार होतं. कारण कशाच्या आधारावर आम्ही तिथलं आरक्षण काढायचं. काही जिल्ह्यामध्ये झिरो आरक्षण होतं जिल्हा परिषदामध्ये, काही नगरपालिकामध्ये ओबीसीचा वाटाच नव्हता. अशा वेळेस आम्ही बांटी आयोग नेमला, त्याच्या काही गोष्टी त्यामध्ये संख्येच्या संदर्भात आम्ही निर्णय घेतला. मग आता कोर्टापुढे तो चेंडू असताना सर्वोच्च न्यायालयामध्ये जे सर्वोच्च न्यायालय डायरेक्टिव्ह देतं त्या पद्धतीने सरकारने पुढचं पाऊल उचलून या निवडणुका घेण्या पाहिजे होत्या, गरज होती, पण त्यांना ते करायचं नाही आहे, त्यातून वेळ मारून न्यायचा आहे. आणि कदाचित हे पोषक वातावरण नाही आहे सरकारला. सगळ्यांची तोंड एकमेकाच्या विरुद्ध आहे आणि ज्या पद्धतीनं बेमानी करून सत्ता हस्तगत केली, बेमानी करून, फसवणूक करून, जगलरी करून, मतान वाढवून, त्यामुळे त्यांना भीती आहे की उद्या निवडणुका घेतले तर आमचं पितळ उघडं पडेल, म्हणून त्या निवडणुका लांबणीवर पडत आहे.